राहुल गांधींच्या कारवर हल्ला. कारवर दगड भिरकावला, काच फुटली. राहुल गांधींचा ममतांवर आरोप. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा पश्चिम बंगालमध्ये पोहोचली आहे. मात्र या दरम्यान राहुल गांधींवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. पश्चिम बंगालमध्ये भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान राहुल गांधींच्या कारवर दगडफेक करण्यात आली. यावेळी कारची काच फुटली. कोणीतरी कारवर मागून हल्ला केल्याचं दिसतंय. कारची मागची काच पूर्णपणे तुटली आहे. राहुल यांच्यासोबत काँग्रेस नेते अधीर रंजन चौधरीही होते. हा हल्ला कटाचा भाग आहे असं म्हणत चौधरींनी पश्चिम बंगाल सरकारवर हल्लाबोल केलाय. मणिपूर असोत वा आसाम, राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा पहिल्या दिवसापासूनच चर्चेत राहिली आहे. आता पश्चिम बंगालमध्ये पाच दिवस राहुल यांची यात्रा असेल.
राहुल गांधी यांच्या यात्रेवर हल्ला झाल्याची ही पहिलीच घटना आहे. काँग्रेसनं आता संपूर्ण खापर ममता सरकारवर फोडलेला आहे. काही दिवसापूर्वीच ममता बॅनर्जी यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये एकला चलोचा नारा दिलेला आहे. अशामुळं दोन्ही पक्षामध्ये संबंध तणावलेले आहेत. अशाच वेळी पुन्हा एकदा राहुल गांधी यांच्या कारवर हल्ला होणं, त्यामुळं सर्वांच्या भुवया उंचावलेल्या आहेत.
नवी दिल्लीहून रामराजे शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.